Pandurang Tukaram Chavan, राहणार खुनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9960006712. माझा SSNचा 2 एकराचा प्लॉट आहे. गुढीबार छाटणीनंतर ड्रीपमधून N21 Humistar intake ड्रीपमधून दिलं होतं. त्याच्यानंतर घडजिरोनी म्हणून आपण 9व्या दिवशी फिलग्रीन आणि 0946चा स्प्रे दिलता आणि पुन्हा तो स्प्रे आपण 14व्या दिवशी रिपीट केला. आणि फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये पावसाचं वातावरण असल्यामुळं आपण एस्कॉटचं स्प्रे दिलेत. आतापर्यंत आपण एस्कॉटचं टोटल 5 स्प्रे दिलेला आहेत. कुठेही गडावर डावणीचा, बुरीचा आणि करप्याचा म्हणजे दिसत नाही, स्पॉट दिसत नाहीत. आणि 44व्या दिवशी आपण मशीनद्वारे इंटेक, झिंक आणि क्विकॉनचा स्प्रे दिला. आणि त्याच्यानंतर 7 दिवसांनी आपण दुसरा स्प्रे मशीनचा दिला, इंटेक, झिंक आणि स्पायरासेल. आणि तिसरा स्प्रे आपण इंटेक, झिंक आणि केल्पाचा दिला. आणि 60 दिवसानंतर आपण दर 6 दिवसांनी खालून ड्रीपद्वारे 40-37 ड्रीपद्वारे देतोय. आजचा बागाला हा बागाचा 85वा दिवस आहे आणि 4 ते 5 दिवस पाणी उतरण्यासाठी लागतील. आणि या पूर्ण याची आपल्याला धनश्री ॲग्रोचे विशाल मोरे साहेब यांनी मार्गदर्शन केले आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी रिझल्ट चांगला आला आहे. यांचे धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट वापरण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.